नमस्कार मंडळी, हा आपला 86-032चा प्लॉट आहे. हा टोटल आपला 4 एकरचा प्लॉट आहे. ह्या लावणीला सध्याला 115 दिवसच्या आसपास झालेले आहेत. तर आपण ह्या लावणीचं नियोजन कसं केलं ते मी सांगतो सुरुवातीला. म्हणजे 115 दिवसात आत्तापर्यंत काय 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 केलं ते सांगतो. जवळपास म्हणजे आपण पहिल्या 3 आळवण्या केल्या, नंतर 4 फवारण्या केलेल्या झालेल्या आहेत त्याच्यावरती. पहिल्या 45 दिवसामध्ये पहिल्या 3 आळवण्या केल्या, नंतर 30 दिवसाच्या पुढे 15-15 दिवसांनी 4 आळवण्या झाल्या आणि नंतर दिवस 50 नंतर 50 दिवस भरल्यानंतर आपण दर आठवड्याला याचं खताचं नियोजन करतोय. दर आठवड्याला दर रविवारी आपण ठिबकद्वारे एकरी 5 kilo urea, 5 kilo ammonium sulphate, 2 litre phosphoric acid, 2 kilo potash आणि 2 किलो 12-61-0 असं दिवस 50पासून आपण हे चालू केलेलं आहे. आणि आज 115 दिवसामध्ये 86-032ची ही हालत आहे सध्याला. आणि आपण याचा जेटा कोंब वगैरे काढला नव्हता, कारण आधीच 86-032ला फुटवे जरा जास्त असतात म्हणून प्रमाणापेक्षा जास्त फुटवे निघू नयेत म्हणून आपण संख्या मेंटेन करण्यासाठी आपण होतील अशा हिशोबानेच आपण त्यामुळे जेटा नाही काढलेला. आणि नंतर थोडा ऊस मोठा झाल्यानंतर आपण थोडी माती पण लावून घेतलेली, तुम्ही बघू शकता की आता हे हे आहे. तर ह्याच्या प्रत्येक ह्याच्यात बोध्यामध्ये आपण माती ट्रॅक्टरच्या ह्याने, मोठ्या ट्रॅक्टरच्या ह्याने आपण माती लावून घेतली होती. तर हे सध्याला ऊसाची कंडिशन अशी आहे. तुम्हाला काही मोजून दाखवतो. आता हा एकच झाड आहे आपलं, एकच रोप लावलेलं, तर त्यामध्ये एवढा फुटवा निघालेला आहे. आणि प्रत्येक फुटवा पहा, जाडी पहा त्याची, चांगली जाडी आहे आणि सगळेच्या सगळे कोंब वरती आलेले आहे त्याचे. तर आपण जर मोजायला गेलो तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, टोटल 23 फुटवे आहेत एकाच याला. आणि सगळेच्या सगळे याची सगळ्यांची जाडी पाहू शकताय, चांगली जाडी आहे. यापैकी समजा 10 जरी कोंब मेले तरी 12 टिकतील समजा आपण, 12 जिवंत राहतील. 12 म्हणजे संख्या आपण बऱ्यापैकी मेंटेन राहील नंतर मशागतीच्या वेळी जरी काही तुटफूट झाली तर. तर सध्याला खालून दाखवतो काही. प्रत्येक ह्याची फुटव्याची संख्या पहा, तेवढीच आहे. याची पहा, जाडी पहा. चालेल, धन्यवाद.